एमआयडीसी वाळूज पोलिसांनी प्रवासी ऑटोरिक्षा चोरी करणारी टोळी गजाआड केली असून आरोपींना बेड्या ठोकल्या. मिलिंद महापुरे आणि अंकुश आरोटे अशी आरोपींची नावे आहेत.
पोलीस ठाणे एमआयडीसी वाळूज येथे फिर्यादी शेख नजीर शेख गफ्फार, राहणार हमालवाडा रेल्वे स्टेशन, छत्रपती संभाजीनगर यांनी दिनांक 13 डिसेंबर 2023 रोजी फिर्याद दिली की दिनांक 10 डिसेंबर रोजी रात्री 1:30 ते 2 वाजेदरम्यान स्टार हॉटेल पंढरपूर येथून त्यांची प्रवासी वाहतूक रिक्षा क्रमांक MH 20 VT 9458 ही कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली आहे. त्या फिर्यादीवरून एमआयडीसी वाळूज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना दिनांक 13 डिसेंबर रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक गौतम वावळे यांना गुप्त बातमी मिळाली की एमआयडीसी वाळूज परिसरातील K118 समोर दोन इसम चोरीची प्रवासी रिक्षा विक्री करण्यास येणार आहे. सदरची बातमी तात्काळ वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश आघाव यांना देऊन कार्यवाहीकरिता एक पथक सोबत घेऊन के सेक्टर प्लॉट क्रमांक 118 येथे खाजगी वेशात जाऊन सापळा लावला असता तेथे दोन इसम एक काळे पिवळ्या रंगाची प्रवासी वाहतूक घेऊन रिक्षा क्रमांक MH 20 BT 9458 घेऊन आले असता सहाय्यक पोलीस निरीक्षक वावळे यांनी पथकाला इशारा केला. पथकातील पोलीस कर्मचारी यांनी सदर दोन्ही इसमांना रिक्षासह ताब्यात घेतलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक वावळे यांनी रिक्षा चालक यास नाव गाव विचारले असता त्याने त्याचं नाव अंकुश संजय आरोटे व त्याच्या साथीदार याने त्याचं नाव मिलिंद सोमीनाथ महापुरे, दोन्ही राहणार विटावा गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर असं सांगितलं. त्यांच्या ताब्यातील रिक्षा मालकी हक्काबाबत विचारले असता त्यांनी प्रथमतः उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर त्यांना अधिक विश्वासात घेऊन विचारले असता त्यांनी कबुली दिली की सदरची रिक्षा ही दिनांक 10 डिसेंबर रोजी रात्री 2 वाजेदरम्यान स्टार हॉटेल पंढरपूर येथे आम्ही दोघे व सचिन नागरे असे तिघांनी मिळून चोरी केली होती. त्यावरून पोलीस उपनिरीक्षक दीपक रोठे यांनी घटनास्थळी दोन पंचासमक्ष रिक्षाची जप्ती करून पंचनामा करून आरोपी नामे अंकुश संजय आरोटे वय 23 वर्ष व मिलिंद सोमीनाथ महापुरे वय 26 वर्ष, दोन्ही राहणार विटवा गंगापूर यांना रिक्षासह ताब्यात घेतले असून आरोपी नामे सचिन नागरे राहणार विटावा यांचा शोध सुरू आहे.